माझं नाव धनंजय आहे. Mumbai विद्यापीठामध्ये विद्यार्थी आहे आणि दिशा विद्यार्थी संघटनेचा सदस्य आहे. आज अ, ते आम्ही जामिया मिलिया इस्लामिया विश्वविद्यालयामध्ये विद्यापीठामध्ये काल सा- सकाळी साडेपाच वाजता, पा- पहाटे साडेपाच वाजता मागच्या तीन दिवसांपासून जे जामियाचे विद्यार्थी आहेत, ते आंदोलन आंदोलन करत होते. कशाच्या विरुद्ध? तर चार विद्यार्थ्यांवर शोकॉज नोटीस लावण्यात. सी एन आर सीचं आंदोलन होतं. सी एन आर सी जे काळे कायदे आहेत, जे मो- मोदी सरकार आणि भाजप सरकारने दोन हजार एकोणीस मध्ये आणले होते, त्यामुळे देशभरामध्ये आंदोलन झाले. त्यामध्ये जामिया आंदोलनांचा एक गड होता. मग ते विद्यार्थी जेव्हा ते आंदोलनात सक्रिय होते, त्यामध्ये चार विद्यार्थ्यांवर शोकॉज नोटीस दिली आणि त्यांना सस्पेन्शनचा, त्यांना ऍडमिनिस्ट्रेशन प्रशासनाकडनं जे धमक्या दिल्या जातात. मग जामियाच्या विद्यार्थ्यांनी दहा फेब्रुवारी पासून जामियाचे विद्यार्थी आंदोलन करत होते आणि काल सकाळी त्यांचं आंदोलन चिरडण्यासाठी, विद्यार्थ्यांना घाबरवण्यासाठी, धमकवण्यासाठी सकाळी साडेपाच वाजता पंधरा ते वीस विद्यार्थ्यांना पंधरा ते वीस विद्यार्थ्यांना झोपत असताना त्यांना जनावरांसारखं जे आहे ज- नेलं गेलं पोलीस स्टेशनमध्ये. चार वेगवेगळ्या गाडी गाड्यांमध्ये टाकून फिमेल जे स्टुडंट होते, जे महिला स्टुडंट होते, त्यांना महिला कर्मचारी, महिला पोलिसांनी त्यांना नाही नाही नेलं, पुरुष कर्मचाऱ्यांनी त्यांना नेलं.
विद्यापीठ कॅम्पस हे सुरक्षित कॅम्पस म्हणलं जातं, संरक्षित म्हणलं जातं. तिथे पोलिसांचा प्रवेश होणं कितपत योग्य आहे? मॉनिटरिंग कमिटी त्यासाठी मागणी करणार का बघावी?
आमची मागणी आहे की प्रत्येक विद्यापीठाच्या कॅम्पसवर पोलिसांचं विद्यापीठाच्या कॅम्पसवर काम करतात. विद्यापीठ हे विद्या- विद्यार्थ्यांसाठी आहे, विद्यार्थी सक्षम आहे. विद्यार्थी विद्यापीठावर जे कॅम्पस कशी आहे त्यांना सोडवण्यासाठी विद्यार्थी सक्षम आहे. पोलिसांचं त्यामध्ये काही हस्तक्षेप नसतो. आणि फक्त हे फक्त जामियाची गोष्ट नाही ना. आज तुम्ही बघता, इलाहाबादमध्ये असो, जेएनयू मध्ये असो, मनु विद्यापीठामध्ये असो किंवा आता Mumbai विद्यापीठामध्ये असो, सगळीकडेच जो डेमोक्रेटिक स्पेस असतो, एक लोकशाही स्पेस असतो, त्याला जे आहे मरून टाकण्याचं काम आणि विद्यार्थ्यांचं अराजनीतीकरण, विराजनीतीकरण करण्याचं काम करणं, विद्यार्थ्यांना राजकारणाला वेगळं करणं आणि क्रांतीतून राजकारणाला उभं न देणं, हे जे सरकारचं, प्रशासनाचं, ऍडमिनिस्ट्रेशन ओव्हरऑल दोन हजार चौदा पासून ते वाढलंय. मोदी सरकार आणि भाजप सरकार जेव्हापासून हे आज सत्तेमध्ये आले, त्यांनी आपली माणसं, म्हणजे राष्ट्रीय स्वयं स्वयंसेवक संघाचा आर एस एस ची माणसं हे योजनाबद्ध पद्धतीने प्रत्येक विद्यापीठाच्या, प्रत्येक अ, शैक्षणिक संस्थानाच्या मोठमोठ्या पदांवर बसलेल्या पदाधिकारी सगळे आर एस एस दिलेले असतात. आणि मग हे लोक असे धोरणं आणतात जे आर एस भाजप सरकारला पाहिजे आणि ते त्यांच्यासाठी फायदेमंद असतात.